मी मंत्रालयातला नगर विकास विभागातल्या एका अधिकाऱ्याशी बोलत असताना, जो मतदार पुनर्रचनेवर काम करतोय येत्या निवडणुकीसाठी म्हणून, त्याने मला सांगितलं 27% मतदार आहे.
मी पुन्हा या गोष्टीला हे करतो, कारण आत्ता जरी लोकसभेची जी निवडणूक झाली किंवा विधानसभेची निवडणूक झाली, यातला मराठीचा टक्का तुम्ही चेक करा.
बरं,
या लोकांनी एक वातावरण तयार केलेलं आहे की मुंबईमधला आजूबाजूचा मराठीचा टक्का कमी झाला आहे आणि मग अरे परप्रांतीय जास्त आहेत, मग आता ह्याला वेगळं करूया मुंबईला. ह्या अशा प्रकारचं नाटक सुरू करण्याचे हे प्लॅनिंग्स आहेत. मी तुम्हाला सांगतो, हिंदी GR जो आला ना, तो पण त्याचाच एक भाग होता की जर महाराष्ट्राने विरोध नाही केला तर मग मुंबईला हात घालायचं. तसं इथे आता दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय की नाही, मराठी तर कमी आहे तिथे, मग ही मुंबई कोणाची, तर याला आपण वेगळं करूया.
नाही.
हे सगळं आहे ना, हे त्याचं प्लॅनिंग आहे. तुम्ही मुळात कुठल्याही, तुम्ही स्वतः ज्यावेळेला मुंबईमध्ये फिरता त्यावेळेला रिक्षावाले, टॅक्सीवाले आणि हातगाडीवाले रस्त्याचे हे सोडल्यास तुम्हाला मराठीत माणूस भेटेल.